स्वयंपाकघरातील खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण राजगिरा या सुपरफूडबद्दल माहिती घेणार आहोत, त्याचे वेगवेगळे आरोग्यदायी फायदे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या राजगिऱ्याचे वेगवेगळे आरोग्यदायी फायदे जाणून घेऊया. राजगिरा हे पोषक तत्वांचं भांडार आहे, कारण हे असं अन्न आहे जे केवळ चवीला चवदार नाही तर आपल्या शरीराला त्याचे असंख्य फायदे देखील होतात. उपवासामध्ये सात्विक पदार्थ खाण्याची शिफारस केली जाते आणि ज्यामध्ये अनेक पौष्टिक पदार्थ असतात आणि त्याच्यामध्येच राजगिरा हा एक पौष्टिक पदार्थ आहे आणि बऱ्याच वेळा उपवासाच्या दिवसात हा जास्त खाल्ला जाणारा हा एक लोकप्रिय पदार्थ आहे आणि हा पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जी मिळते. त्याचमुळे उपवासामध्ये आपण हा राजगिरा लाडू खात असतो. तर आपण या राजगिराचं फक्त उपवासाच्या वेळीच फक्त आपल्याला हे खायचं नाही, तर आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येत आपण राजगिरा नेहमी खायचा आहे, कारण याचे फायदे आणि पौष्टिक मूल्य अतिशय असे फायदेशीर आहेत. यामुळे आपण याचा रोजच्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. चला तर या राजगिरा या सुपरफूडचे पौष्टिक मूल्य आणि त्याचे वेगवेगळे आरोग्यदायी फायदे जाणून घेऊया. राजगिरा हे पोषक तत्वांचं भांडार मानलं जातं. त्यात प्रथिने, फायबर, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि जीवनसत्वे यांसारखे पोषक तत्व असतात. त्यात अँटीऑक्सिडंट्स देखील असतात आणि ते ग्लुटेनमुक्त असते. राजगिरामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असते, जे आपले हाडे मजबूत करण्यासाठी अत्यंत असे आवश्यक आणि महत्त्वाचे ठरत असतात. त्याचबरोबर राजगिरा फायबरने असा समृद्ध आहे. त्यात कमी ग्लायसेमिक इंडेक्स देखील आहे, जो आपल्या रक्तातील ग्लुकोजची पातळी आहे तो नियंत्रित करण्यासाठी मदत करत असतो. त्याचमुळे डायबिटीजच्या पेशंटसाठी अत्यंत असा आरोग्यदायी हा राजगिरा हा एक पर्याय आहे. त्याचबरोबर हाय प्रोटीन आणि हाय फायबर असल्यामुळे राजगिऱ्याचं सेवन केल्यामुळे पोट आपलं बराच काळ भरलेलं असलं वाटतं आणि त्याचमुळे अति खाणं आपल्याकडून होत नाही किंवा जे वारंवार खाण्याची इच्छा आहे ती टाळली जाते आणि त्याचमुळे आपलं वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला याची मदत होत असते. त्याचबरोबर बॅड कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी राजगिरा अत्यंत मदत करत असतो. जळजळ आणि रक्तदाब यांसारख्या समस्यांपासून आपल्याला आराम पडायला मदत होते. राजगिरा लोह व अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे, जे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण आहे ते वाढवण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर आपली जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती स्ट्रॉंग होण्यासाठी सुद्धा राजगिरा अत्यंत असा फायदेशीर ठरत असतो. राजगिरा पचनासाठी देखील खूप फायदेशीर आहे. त्यातील हाय फायबर घटक प्रोबायोटिक म्हणून काम करतो आणि आपल्या आतड्यांचं आरोग्य आहे ते सुधारते व पोटाच्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्यामुळे आपण या राजगिऱ्याचा आपल्या नेहमीच्या रोजच्या दैनंदिन आहारात याचा समावेश केला पाहिजे, कारण याचे खूप सारे फायदे आहेत आणि फक्त उपवासाच्या वेळी न खाता त्याचा रोजच्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच या राजगिरा खाल्ला पाहिजे आणि त्याचमुळे याचे आपल्याला खूप सारे फायदे मिळणार आहेत आणि त्याचमुळे याला सुपरफूड असं मानलं गेलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या आहारामध्ये नक्कीच याचा समावेश करा आणि याचे खूप सारे आपल्याला लाभ होतील. तर ही महत्त्वपूर्ण माहिती राजगिऱ्याची जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या स्वयंपाकघरातील खजिना या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नंतर अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.